नको.
ठेव इथं.
हां.
हं, बस.
आज काय पाठवलंय?
बस, सांगते काय पाठवलंय तुला ते. हे बघ.
हां.
हे ना किती रुपये आहेत सांग. कितीचं कॉईन आहे ते?
त्यांचं.
कसं काय बघू. हां, टेन. बरं आता हे टेन रुपीज घेऊन तू दुकानला जाणार.
हां. हां.
मग काय काय आणशील त्या दु- पैशाचं सांग बरं. टेन रुपीचं काय काय घेऊन येशील दुकानातून?
बिस्किट.
बिस्किट. हां, अजून अजून काय आणणार? बस का?
तेल.
तेल?
हां.
कशाला?
तुला.
दहा रुपयात येईल?
हां.
टेन रुपीजमध्ये तेल येते?
हां.
आणि काय करायचं तेलाचं?
टाकायचं भाजीवर.
भाजीमध्ये टाकायचं होय.
हां.
अजून काय आणशील?
अजून दूध.
हं? दूध. बर, दूध पण आणशील.
हां. हां.
बर.
आणि एक अजून एक ना, मला एक रेड कलरचं, एक मला ना साबण आणते.
हां. हां. रेड कलरचं साबण.
हां.
अजून काय आणशील?
अजून दादाला ब्ल्यू कलरचं साबण.
हं? दादाला ब्ल्यू कलरचं साबण. अजून?
अजून
हं?
गंधाचं पॉकेट.
बर. आणि माझ्यासाठी काय आणशील?
बांगडी.
बांगडी.
हां.
बर, अजून?
ते रुपीचीच.
टेन रुपीजमध्ये येऊ शकते बांगडी पण.
हं.
मग आता आपण काय करूया, आजपासनं तूच मार्केटला जात जा
हां. हं. हं.
सामान आणायला.
हं.
दहा रुपयात येते ना सगळं?
हं.
हं?
हं.
मग आपले पैसे वाचतात. दहा रुपयामध्ये सगळं घेऊन येशील ना?
हं. मोठी झाल्यावर.
मोठे झाल्यावर.
हां.
हा, मग काय उपयोग आहे?
दादा सारखं मोठी झाल्यावर.
दादा पण अजून छोटंच आहे की ग.
नाही, दादा मोठा झालाय ना, त्यांना इंग्लिश ते, ते कळतंय ना.
इंग्लिश करते?
हा, इंग्लिश मराठी ते करते ना.
सगळंच करते?
हा, त्याला.
म्हणजे इंग्लिश मराठी वाचायला आलं की मोठं झालं का?
आणि त्याला सायन्स नोटबुक आणते.
सायन्ससाठी नोटबुक पण आणतेस का?
हा.
बरं, तू मोठी होऊ नकोस.
हा.
तू मोठी झाल्यावर दहा रुपयामध्ये तू आणू शकत नाहीस, मग मार्केटला जाऊ शकत नाहीस.
जाऊ शकते.
मग तुला मग तू मार्केटला जाताना खूप सारे पैसे घेऊन जाशील ना?
हं.
छोटी आहेस ना.
अजून मला ना नोट्स घेऊन जायचे ना.
हं. काय घेऊन जायचे?
हे पण द्यायचे आणि नोट पण द्यायचे.
नोट पण द्यावी लागेल का? कितीची नोट पाहिजे तुला?
हंड्रेड.
हंड्रेडची नोट पाहिजे का? आणि हंड्रेड रुपीच्या नोटचं काय करायचं बाबा?
बुक घ्यायचं दादाला.
दादालाच बुक घ्यायचे सगळे.
सायन्सचं ते.
बरं, आणि तुला काय आवडते? कोणत्या विषयाचा अभ्यास करायला आवडते?
मी मला नोटबुक घेते मोठे मोठे, त्याच्यात म्हणजे मला दिसते.
हा, म्हणजे नुसती ड्रॉइंग काढायला ना नोटबुक?
हा, त्याच्यात ड्रॉइंग पण आहेत असते म्हणून.
हम्म. सगळ्या नोटबुक फक्त ड्रॉइंगनी भरायच्या बरं का.
हा.
हम्म, ओके. हम्म.
पण
मॅथची नोटबुकमध्ये पण ड्रॉइंग काढायची आपण, मराठीच्या नोटबुकमध्ये पण ड्रॉइंग काढायची आणि इंग्लिशमध्ये पण ड्रॉइंग काढायची.
हा.
आणि लिहिण्यासाठी पेजेस ठेवायचे नाही, सगळी ड्रॉइंगच काढून टाकायची.
हा.
चालते ना?
हा.
बर, अजून? बरं झालं, आता हे नोटबुक आणले, सगळं झालं. अजून काय आणशील मग? किती रुपीज उरले तुझ्याकडे आता? तेल घेतलं, साबण घेतले, अजून नोटबुक घेतलीस तू, अजून काय काय घेतलं बाबा?
ते आज अजून नोटबुक घेतले मला दादाला.
हो, दादाला नोटबुक घेतलीस. मग आता किती रुपीज उरले तुझ्याकडे?
अजून काय घेतलं सांगू का?
हम्म हम्म. तेल घेतली माझ्यासाठी,
अजून तुला बांगडी घेतलं.
बांगडी घेतलीस.
पण मी टेन रुपयाचीच बांगडी आणते, पण छान असते.
आणि ती सण अगं छान असते. आता किती रुपीज उरले मग तुझ्याकडे?
टेन.
सगळं घेऊन टेन रुपीज उरले.
हा.
अरे वा.
आणि अजून तुला काय आणायचं सांगू?
हम्म.
देव बाप्पा गणपती आणते की.
गणपती पण आणतीस का?
हा.
बापरे.
गणपती लय मोठा आणते आणि छोटा पण आणते.
अरे वा वा वा, छान छान छान.
एक मला, एक तुला.
काय गणपती बाप्पा दोन आणायचे?
हा. हा.
बरं, कधी येतात गणपती बाप्पा आता?
पान पाण्यातले येते, छोटा आणि मोठा.
पाण्यातून येतात?
मला छोटा आवडते पण.
अगं पाण्यातून येतात का गणपती?
हा.
आता कुठल्या पाण्यातून येतील?
ते पप्पाने आणि दादानं ते टाकले होते बघ लांब.
म्हणजे आपण गेल्या वर्षी ज्या पाण्यात टाकले ना, आता त्याच पाण्यातून गणपती वापस येतात का?
हा. हा, ते ना वॉटर पार्क मध्ये टाकलेत ना तिथं.
बर. वॉटर पार्कमध्ये गेल्यावर टाकले होते तिथून का?
हम्म.
तू गेली होतीस का ग सोबत गणपती टाकायला? नाही गेली?
हम्म. काल परवा दिवशी टाकला होता ना गणपती.
बर, परवाच्या दिवशी कालच टाकला होता का?
हम्म.
बरं, उद्या येईल ना मग?
हम्म.
का आज येणार आहे गणपती?
आज आज नाही येणार, परवा दिवशीच येणार.
मग परवाच्या दिवशीच येणार आहे का गणपती?
तेव्हा पाऊस येते ना, तेव्हा येते गणपती.
हां, जेव्हा पाऊस येते तेव्हा गणपती येते.
हा.
बरं बरं, आता तर पाऊस नाही ना ग येलेला?
नाही.
मग आता नाहीत. आणि गणपती बाप्पासोबत अजून कोण येते बाबा?
अजून एक माऊस असते.
हां हां. एक माऊस असते. आणि कसं करावं, आपल्या घरात माऊस येणार आणि मग त्यांना येईल ना तुझ्याकडे?
हा. अगं गणपती पेशी असं केलेलं असतंय ना माऊस बघ.
चिटकवलेलं असतंय.
हा, तसं उंदीर सारखं.
आणि उठून उठून तुझ्याकडे आला तर?
नसते होतात ते, गणपतीला चिटकून बसत असते.
गणपतीला?
असं चिटकून फिट कसं येत नसते बरं, नसतं येत. आणि शेंडी त्याची बाहेर असते.
शेपटी ग बाळा, शेंडी नाही, शेपटी बाहेर असते त्याच्या. आणि कोणत्या कलरचा राहतो बाबा माऊस?
ब्लॅक, व्हाईट.
हम्म.
उंदीर म्हणायचं तिला.
बर बर, उंदीर म्हणायचं होय.
हा.
हां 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 हां. बर बर, आपण आणू मग गणपती.
हा.
हम्म.
ते पाण्यातला येऊ शकते मम्मा.
हां, येऊ शकते ना, पाण्यातला पण येऊ शकते.
तरी पण आपण घेऊच गणपती.
हां, आपण आवाज द्यायचा, येते लगेच गणपती.
कुठून येत?
गणपती बाप्पा.
हा.
गणपती बाप्पा मोरया.
बोलया.